पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील ग्रामदैवत श्री बलखंडेश्वर मंदिर बलखंडी गल्ली येथे शेकडो वर्षाची परंपरा जतन करत नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी सखरुबा सण साजरा केला जातो. त्याचं नेमकं महत्त्व काय आहे हेच पाहूयात. खरं तर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी सखरुबा हा सण साजरा केला जातो. श्रावणातला पहिला सण हा नागपंचमी असतो आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी सखरुबा केला जातो. मराठवाड्यात आणि विदर्भात सखरुबा सण साजरा करण्याची पद्धत आहे. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी फेर धरून पारंपरिक गाणी, अभंग, गवळणी, वासुदेव इत्यादी गीत गाऊन साजरा केला जातो. सायंकाळी कुंभाराकडून वाजत गाजत सखरुबा आणला जातो. पूजन करून फेर धरला जातो. जेवणासाठी थोडी सुट्टी करून पुन्हा फेर सुरू होतो. रात्री बारा वाजता गाणे म्हणत त्याची मिरवणूक काढून नदीतील विहिरीत त्याचं विसर्जन करतात. आल्यानंतर सर्वांना लहा लाह्यांचा प्रसाद देऊन चहा पाणी घेऊन सांगता होते. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी होणाऱ्या सखरुबा सण साजरा करण्यासाठी गल्लीतील महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होतो. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.